हाय एव्हरीवन, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे आमच्या घरी पित्र आणि त्याचबरोबर चतुर्थी देखील आहे. सासऱ्यांचे पित्र हे नेहमी चतुर्थीलाच येतात आणि त्या दिवशी नेहमी मला उपवास असतो. तर नंतर मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल की मी सगळी तयारी केलेली होती, त्यामुळे आता उठले आणि आंघोळ झाल्यानंतर मी डायरेक्ट कामाला लागलेले आहे. ज्या काही गोष्टींना वेळ लागतो ना त्या गोष्टी आधी करायच्या होत्या, म्हणून इथे सगळ्यात पहिले अळूची वडी बनवायला घेतली, जिचे पानं वगैरे सगळं काल स्वच्छ धुवून पुसून आणि त्याची देठं वगैरे सगळं काढून ठेवलं होतं. त्यामुळे आता मला फक्त पानांना जे काही बॅटर आहे ते बनवून घेतलं. आता प्रत्येक गोष्टीची रेसिपी आपण नाही शेअर करू शकत, ज्यावेळेस इतकं सगळं काही बनवायचं असतं, तरीही मी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते. अळूवडीमध्ये ना या ठिकाणी मी हिरवी मिरची, लसूण, त्याचबरोबर जिरं आणि ब बडीशोप आणि तीळ घातले, त्याचं वाटण करून ते मी घातले आणि त्यामध्ये गूळ आणि जे काही आपली इमली चिंच आहे त्याची पेस्ट घातलेली आहे, ज्यामुळे गोड आंबट अशी मस्त टेस्ट येते. इथे मी अळूवडी वाफवायला लावली होती आणि इथे म्हटलं त्यानंतर ना बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत, पण त्याआधी दूध आलं. सकाळी सकाळी आमच्याकडे दूध येतं आणि दूध इथे तापवायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत जितक्या काही आपण ज्या भाज्या बनवतो, काल सगळी तयारी करून ठेवली होती फ्रीजमध्ये, ते सगळं सकाळ काढून ठेवलं, जेणेकरून त्यातला थोडासा गारवा कमी होईल आणि एक एक भाजी आपल्याला इथे बनवायला घेता येईल म्हणून. आणि इतक्या सगळ्या भाज्या बनवायच्या म्हटलं की त्यावेळेस इतकी भांडीही आपल्याला लागतात. म्हणजे आता या सुक्या भाज्या बनवून आणि थोड्या थोड्या असतात, पण आपल्याला त्या बनवून त्या वेगवेगळ्या छोट्या छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवले तर भांडेही कमी लागतात. आणि आमच्याकडे ना सगळ्या भाज्या ह्या वेगवेगळ्या बनवतात, बऱ्याच ठिकाणी ना एकत्र बनवत असतात, पण मला स्वतःलाही वेगवेगळ्याच बनवायला आवडतात आणि एक देणाऱ्यालाही आपल्याला ते तितकंच छान चांगलं वाटतं. त्यामुळे मेथीची भाजी वेगळी आहे, इथे गवारची वेगळी, भेंडीची वेगळी आणि कारलं डांगर आमच्याकडे बनवत नाही. त्याचं कारण मला तरी माहिती नाही, आई होत्या तर तेव्हापासून आम्ही बनवत नव्हतो, मग त्यामुळे तेही नाही बनवलं. बाकीच्या या चार भाज्या बनवलेल्या आहे. दूध इकडे तापतंय, दुधाची kheer बनवायची आहे आणि नेहमी माझ्याकडे दोन लिटरच दूध घेतलं जातं. घरात लहान मुलं आहे, रोज सकाळी त्यांना दूध लागतंच आणि त्याचबरोबर ना साय खूप चांगली निघते, त्यामुळे तूपही मी घरीच बनवते. सध्या ना दूध कमी केलेलं होतं आणि त्यामुळे तूप सध्या कमी झालं, म्हणून तुपाचा डबा मी यावेळेस घेऊन आलेले होते. आता सगळ्या भाज्या हळूहळू होत आहेत, तोपर्यंत मग इकडे वरण भाताचा कुकरही लावला आणि चला थोडं थोडं का होईना सगळ्या गोष्टी करायच्या आहे. आता मी जेवायला कुणाला का नाही बोलवलं बोलवलं हेही तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले तर आता एक ते दीड महिना झाला सासऱ्यांचे भाऊ म्हणजे माझे चुलत सासरे एक्सपायर झाले आणि पंचमीच्या दिवशी त्यांचं भरणी श्राद्ध आहे. तर ब्राह्मणांनी आम्हाला असं सांगितलं होतं की तुम्ही फक्त म्हणजे जे काही तुमचे आहे पूर्वज त्यांना जेवू घाला. वरती घराच्या वरती जे आहे त्यांच्यासाठी घास ठेवा, फोटोला हा घास ठे जे नैवेद्य ठेवा आणि उपवास करू वगैरे किंवा आपण अग्नीला जे काही देतो ते काहीही करायची गरज नाही आहे. नंतर जे भरणी श्राद्ध होईल त्या ठिकाणी बाकी यांना सगळ्यांसाठी ते तिथे नैवेद्य ठेवलं जाईल. त्यामुळे ना आजचं उद्या जे आहे ना ते भरणी श्राद्ध आहे, आम्हाला तिकडे जायचंच आहे. पण आजच्या दिवशी माझ्या सासऱ्यांना हे सगळं करून त्यांच्यासाठी हा घास ठेवायचा होता. त्यामुळे मी घरी हे सगळं प्रकार बनवले आणि त्याचमुळे आम्ही कोणाला बनव बोलवलं नाही. नाहीतर इतर वेळेस मग उपवास करू वगैरे आम्ही जेवायला बोलवतो. मिस्टरांचे फ्रेंड येत असतात जेवणासाठी. आणि ज्यावेळेस आई होत्या ना म्हणजे त्यावेळेस आमची फॅमिली खूप मोठी आहे, मग भरपूर सगळे चुलत सासू सासरे आम नंदा वगैरे आम्ही सगळे एकत्र यायचो आणि मग हे सगळंच चालायचं. पण मग नंतर हळूहळू या सगळ्या गोष्टी कमी होत गेल्या नंतर, कारण की मग शिवांश आहे, आणू आहे, मुलं लहान होते, मग एकटीला सगळं हँडल होणं वगैरे, त्यामुळे सध्या तरी बंद झालं. असो, प्रत्येक आता जशी वेळ येईल तशा गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. पण उद्या आम्ही जाणार आहोत, जमलं तर मी तिथलंही शूट घेईलच. आणि इथे ना थापी वडी बनवतात, रस्सी असते आणि त्याच्यासोबत ही थापी वडी, हिचाही मान आपल्याला पित्रामध्ये असतो. बरेच जण धिरडं बनवतात. चला आता याची रेसिपीही मी शेअर करत नाही आहे, पण जितकं जमेल तितक्या गोष्टी तुमच्यासोबत इथे दाखवते. तर ही वडी इथे थापून घेते आणि त्यानंतर इकडे रस्सा बनवायला घेण घेणार आहे. त्यानंतर कढी आहे, वरणाला फोडणी द्यायची आहे, अशा बऱ्याच गोष्टी इथे बनवायच्या आहेतच. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. मस्त अशी ही पाटोडी झालेली आहे. त्यानंतर इकडे कढी पण बनवली. जसं सुक्या भाज्यांसाठी भरपूर भांडे लागतात ना, तसंच हे रस्सावाली भाज्या असतात, म्हणजे वरण आहे, ही रस्सी आहे, त्यानंतर कढी, त्याचबरोबर आता kheer. त्यामुळे मी ना आता माझ्याकडे तरी भरपूर भांडी आहेत, पण प्रत्येक वेळेस मी प्रत्येक भांडी इथे घासून घेतली. आता kheer बनवायला घेते, कारण की ऑलमोस्ट माझ्या सगळ्या गोष्टी बनवून झालेल्या होत्या. आता फक्त चपाती, त्यानंतर तळण्याचं काम बाकी होतं. वडा तळायचा होता आणि कोथी आळूची वडी तळायची होती. हा ना तांदळाचा रवा मी रात्रीच तयार करून ठेवला होता. तांदूळ छान भिजवून सुकवून आणि वाट मिक्सरला बारीक केले होते, त्यामुळे आता इथेही काम सोपं झालं. ड्रायफ्रूट्स आधी फ्राय करून काढून घेतले तुपामध्ये आणि नंतर तांदूळ इथे फ्राय करायला घेतले. आता माझ्याकडे हे सुकं खोबरं होतं ते मी घातलं.
ज्यावेळेस आमच्याकडे उपवास करू असतो, जास्त लोक जेवायला येतात, त्यावेळेस खिरीमध्ये मी ओलं खोबरं वापरते, त्यानंतर खवा, अशा बऱ्याच गोष्टी. आणि आता कसं घरातलीच मंडळी होती जेवायला, आम्ही चौघंच होतो, त्यामुळे मी जास्त काही केलं नाही, फक्त नैवेद्याचं बनवायचं होतं म्हणून मग एकदम सिंपल अशी kheer केली. पण जशी पित्राची kheer होते ना, मग ती कशी का असेना पण ती मस्तच होते आणि kheer अप्रतिमच झालेली होती. तर इथे ना गरम पाणी मी टाकलेलं आहे, कारण की थंड पाणी टाकलं की जो काही आपला तांदूळ आहे तो चिकटतो. आणि इथे मी इंद्रायणीच तांदूळ घेतले आणि इंद्रायणी तांदळाचा खूप सुंदर येतो. सो गरम पाण्यामध्ये थोडंसं छान असं होऊ दिलं आणि त्यानंतर इथे दूध घालायचं आहे, वेलची पूड घालायची आहे, तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स, चारोळे, तुम्हाला जे काही हवं ते घालू शकतात. आणि छान मंद आचेवरती आपल्याला ही kheer शिजू द्यायची आहे. आणि kheer आहे ना बऱ्याचदा खाली लागते, त्यामुळे अधूनमधून तिला हलवत राहावंच लागतं. साखर घालायची आहे गरजेनुसार, जितकी तुम्हाला गोड हवं तितकं. त्यानंतर इथे चपात्या बनवायला घेतल्या. बाराच्या आत ना नैवेद्य दाखवायचा असतो आणि बऱ्यापैकी सगळंच माझं झालेलं होतं. त्याचबरोबर शिवांशही स्कूलला गेलेलं होतं. इतक्या सगळ्या गडबडीमध्ये मुलांच्या स्कूलचंही होतं, त्यांचाही नाश्ता बनवून दिला. आणि आज सगळ्यांसाठी ना नाश्त्याला मी मॅगी बनवली होती तिघांसाठी. आणि मला इथे उपवास होता, कारण की आज चतुर्थी आहे. आणि त्याचनंतर मला अनुला टिफिनही द्यायचं होतं. शिवांशला खाऊ वगैरे असं काही दिलं तरी चालतं, पण अनुला भाजीपोळीच द्यायची होती, त्यामुळे त्याला चपाती बनवली, भाजी बनवलेलीच होती आणि मग ते त्याला टिफिनला द्यायचं होतं. आता वाजायला आले होते अकरा आणि त्याच्या बसचाही टायमिंग झाला होता. सो त्याच्या तिकडेही माझं लक्ष होतं. आणि चला मिस्टरांनाही बारानंतर त्यांचा मार्केटचा टाईम होतो, त्यामुळे त्यांनाही तिकडे जावं लागतं. सो त्याआधी पटकन इथे नैवेद्य दाखवायचं होतं आणि मग बाकीची उरलेली सगळी कामंही नंतर करणार होती. चला खूप घाई झालेली होती इथे, त्यामुळे खूप जास्तीचं मी शूट काही घेतलेलं नाही आहे. अळूवडी सकाळी सकाळी लावली होती, त्यामुळे ती व्यवस्थित अशी झाली, थंडही झाली आणि छान अशी झालेली होती मस्त. आळूची वडी इथे मी जास्त केलेली आहे, कारण की आम्हाला नंतर पण खूप आवडते. ती मी एकतर फ्रीजमध्ये ठेवली आणि आत्ता फक्त इथे ना नैवेद्यापुरतं जे काही लागेल ते मी इथं तळून घेत होते. जसे की तेव थोडीच पद्धतीने अळूवडी आणि वडे पण इथे तळून घेणार होते. तळण्यासाठी ही लोखंडी कढई वापरली ना तर बाकीच्या कढयाही खराब होत नाही आणि लोखंडी कढई खरंच खूप चांगली असते आपल्यासाठीही. तर इथे मी तीच कढई वापरत असते नेहमी. आणि अळूवडी ना बऱ्याच वेळा तव्यावर पण फ्राय करून घ्यायची, पण अळूवडी इतकी छान झाली होती ना तर ती यामध्ये इतकी कुरकुरीत अशी मस्त फ्राय करून घेतली आणि जितकं नैवेद्यासाठी पाहिजे तितकंच करून घेतलं. त्यानंतर वडे जे आहे ना, वडे करण्याची एक खूप मस्त ट्रिक आहे, तीच मी आता दोन ते तीन वर्षापासून फॉलो करते.
याआधी ना आमच्याकडे एक मशीन पण आहे ज्याने मेदूवडा बनवतात. तुम्हाला बऱ्याच लोकांना माहिती असेल, पण त्याने ना बराच वेळ जायचा आणि बरंच पीठ पण वाया जायचं. म्हणून ही चाळणी ना पाण्यामध्ये थोडीशी बुडवून त्यावरती अशा पद्धतीने वडे करून फटाफट ते कढईत टाकता येतात. त्यामुळे भांडेही कमी भरतात आणि आपल्याला करायलाही सोपं जातं. तर ही पद्धतच मला खूप आवडली, त्यामुळे नेहमीच मी अशी करते आणि झटपट होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ज्यांच्या घरी म्हणजे पित्र असो किंवा नसो, आपण ऑदर डेला पण अशा गोष्टी बनवतच असतो. त्यावेळेस अशा छोट्या छोट्या ट्रिक्स का खूप कामात येतात. सो चला तर ते वडे बनवून घेते आणि हे वडे तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण की आतमध्ये कच्चे नको राहायला, पीठ तसंच राहतं. चला आता हे सगळं बनवून झालं आहे. अनुचा टिफिन मी इकडे एका बाजूला पॅक करून दिला, कारण की त्याला खूप उशीर होत होता. आणि बाकीचं मग नंतर आता इथे पटापट नैवेद्य भरून घेते. नैवेद्य दाखवायचा होता, तर काय काय बनवलं आहे ते तुम्हाला आधी सगळ्यात पहिले दाखवते. तर इथे सगळ्यात आधी या थापी वडी होती, कारलं, मेथीची भाजी, गवारची भाजी, त्यानंतर भेंडी, इकडे पाटोडी रस्सा होता, kheer होती आणि जे काही आपण वडे वगैरे बनवले, भात, कढी, वरण, अशा सगळ्या गोष्टी इथे मी सगळं काही बनवलेलं होतं. स्वयंपाक एक माणसासाठी असो किंवा दहा लोकांसाठी करावंही तितक्याच गोष्टी लागतात आणि तितकाच वेळ लागतो. इतकंच आहे की जर जास्त माणसं असले तर चपाती किंवा वडे वगैरे हे तळण्यासाठी आपल्याला वेळ लागू शकतो, पण बाकीच्या भाज्या शिजणं असो व बाकीच्या रश्श्यावाल्या भाज्या असो, त्या गोष्टींसाठी तेवढाच वेळ लागतो. चला आता थोड्या लोकांचं होतं तरीही मला तीन चार तास लागले इथं हे सगळं बनवताना आणि त्यावेळेस मधोमध तितकेच भांडीही घासली गेली. चला आज आजचा दिवस तर असा सकाळपासून खूपच धावपळीचाच होता. आता हे सगळं नैवेद्य भरते. दोन फोटोंसाठी ठेवायचे होते, एक गाईला ठेवायचा होता आणि एक वरती घराच्या वरती टेरेसवरती एक नैवेद्य ठेवायचा होता. हा नैवेद्य आपल्या पूर्वजांसाठी असतो, त्यामुळे हा नैवेद्य देवाला ठेवत नाही असं मी ऐकलं आहे. त्यामुळे हा नैवेद्य काही देवाला ठेवायचा नव्हता इथे मी. आणि गाईला हा नैवेद्य जरूर द्यावा असंही म्हणतात. या दिवसामध्ये ना पंधरा दिवस पूर्वजांचे असतात आणि आपल्या पूर्वज वर्षातून एकदाच येतात आणि त्यांना त्यांना हा नैवेद्य वगैरे त्यांचं सगळं काही करून त्यांच्याकडनं आपलं काही चुकलं असेल तर क्षमा मागतात. जे काही मी आत्तापर्यंत ऐकलं आहे, वाचलं आहे तेच तुमच्यासोबत शेअर करते. आणि म्हणून मग त्यांच्यासाठी आता माझ्याकडे सासू आणि सासरे दोघंही नाही आहे आणि त्यामुळे दोघांच्याही नावाने इथे घास आम्ही टाकणार होतो आणि नैवेद्यही ठेवायचा होता. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये काय आवडलं हेही नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. चला आता सगळं आवरलं आहे, मिस्टरांचंही आवरलं आहे. टेरेसवरती आम्ही ना सगळ्यात पहिले हा नैवेद्य ठेवतो आणि त्यानंतर पूजा वगैरे करून घेतो. आणि आज खूप मस्त ऊन पडलेलं होतं, असंच ऊन पडावं अशी इच्छा आहे, कारण की आता जवळजवळ सण जवळ येणार आहे, त्यामुळे आपल्याला घरातलीही कामं करायचीच आहे. असो, ते त्यांचं काम करत आहे, आपण आपलं काम करूया. इथे नैवेद्य ठेवले आणि कावळे रेडीच असतात नैवेद्य खायला. सो चला नमस्कार करतो. मिस्टरांनीही पूजा केली, मीही पूजा केली. मुलं तर दोघंही स्कूलला गेलेले होते. तर त्यानंतर आम्ही खाली गेलो, फोटोलाही ठेवलं. आता फोटो काढून जर खाली ठेवायचे म्हटलं की ते जमणार नाही, कारण की ते ना तशा पद्धतीने पॅक केलेले होते आणि काढायचं म्हटलं की थोडंसं अवघड होतं. त्यामुळे मिस्टर बोलले असंच ठेवूया. आणि ना गावात जायलाही जमलं नाही की फुलांचा हार वगैरे आणायचा होता. म्हटलं चला जाऊ द्या नेक्स्ट टाईम. तर जितकं जसं जमेल, जसं आपल्याकडे वेळ आहे तशा गोष्टी इथे केल्या. चला, त्यांचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी असतोच. सो आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसोबत. So bye bye.